अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, ज्यावेळेस तुमच्याकडे कोणी मदत मागत असेल तर शक्य असेल तर नक्की मदत करा, कारण जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा स्वामी कुठलाही विचार न करता आपल्या मदतीसाठी कोणाला तरी पाठवतील. बाळांनो, दुसऱ्यावर वेळ आली आहे तर आपल्यावर का येणार नाही? म्हणून जास्त स्वार्थी बनू नका. ज्या गोष्टीचा तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता ती गोष्ट तुमच्यापर्यंत स्वामी पोहोचवतील. ज्यावेळेस कोणीच दिसत नाही त्यावेळेस स्वामी दिसतात. त्यावेळेस सर्वजण साथ सोडतात त्यावेळेस आपली साथ फक्त स्वामी देतात. ज्यावेळेस सर्वजण आपला विश्वास तोडतात त्यावेळेस फक्त आपल्या अपेक्षा स्वामीच पूर्ण करतात. म्हणून बाळांनो, कोणी तुमची साथ देऊ अगर न देऊ, स्वामी कायम तुमची साथ देतील. तुमचा परमेश्वरावर प्रचंड विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. ज्या गोष्टीचा तुम्ही मनापासून विचार करत आहात, ज्या गोष्टींसाठी तुम्ही रडत आहात, ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. जेव्हा सर्वजण तुमच्याकडे पाठ फिरवतात त्यावेळेस फक्त स्वामी तुमच्यासाठी उपस्थित असतात. ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की मी एकटा पडलो आहे त्यावेळेस मनात फक्त श्री स्वामी समर्थ म्हणून बघा, तुमचा एकटेपणा दूर होईल. कारण तुम्हाला स्वामी असा अनुभव देतील त्याचा कधी तुम्ही विचार देखील केला नव्हता. जिकडे तिकडे फक्त तुम्हाला स्वामीच दिसतील. जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त व्हायला आपोआप तुमच्या वाईट सवयी बंद कराल. बाळांनो, सर्व आयुष्य आपल्या हातात आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या चुका झाल्या त्यांचं प्रायश्चित्त करा आणि पुन्हा नव्याने कामाला लागा. ज्यांचा देवावर प्रचंड विश्वास आहे त्यांनी कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा संदेश ऐकला नाही तरी चालेल, कारण आपण कोणालाही बळजबरी करत नाही. देवाची सेवा करण्यासाठी बळजबरी करावी लागत नाही. देवाची सेवा आपोआप घडत असते. आपोआप देवाकडे लोक आकर्षित होतात. देवाची सेवा करण्यासाठी बळजबरी करू शकत नाही. ज्यांच्याकडे आपण एवढे अमूल्य वेळ देत असतो, ज्यांच्यासाठी आपण अर्ध्या रात्री पळत गेलो, आज तेच आपल्यासाठी येणार नाहीत. कारण बाळांनो, एकदा माणसाची गरज सरली की माणूस सर्व उपकार विसरतो. म्हणून त्यांचीच संगत धरा जे तुमच्यासाठी कामी पडतील. अशांची संगत कधीच धरू नका जे फक्त तुम्हाला कामापुरते विचारतील.
बाळांनो, कधी कधी आपण पैशाच्या मोहामध्ये चांगली नाती तोडतो. लक्षात घ्या, पैशापेक्षा नाती जास्त महत्त्वाची आहेत. कारण ज्यावेळेस पैसा कामी येणार नाही त्यावेळेस फक्त आपली जवळची माणसे कामी येतील. ईश्वर सांगतात म्हणजे यामध्ये नक्कीच काहीतरी रहस्य दडलेले असेल. आणि जर याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर कोणाला तरी निस्वार्थपणे प्रेम करून बघा. तुम्हाला याची जाणीव होईल की ती व्यक्ती आपल्यासाठी नेहमी उपस्थित असेल. कधी कधी देवही अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यात पाठवतात ज्या व्यक्तींची आपल्याला खूप गरज आहे. परमेश्वराला तुमची प्रत्येक अडचण माहीत आहे. अडचणींना सांगू नका की माझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. आपले परमेश्वर किती मोठे आहेत हे अडचणींना सांगा. अडचणी येतात जातात, संकटे येतात जातात, परंतु परमेश्वर आहेत तेथेच असतात. म्हणून परमेश्वराला सर्व माहीत आहे. ते तिन्ही लोकाचे मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना आपण काही सांगायची गरज नाही. निस्वार्थपणे देवाची भक्ती करत राहा, परमेश्वरावर प्रेम करत राहा, त्यांनी सांगितलेला मार्ग निवडा. ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की तुम्ही देवाच्या खूप जवळ आहात त्यावेळेस देवही तुम्हाला साक्षात्कार दाखवतील. एक मोठा असा चमत्कार तुमच्या आयुष्यात करतील की तुमचे सर्व दुःख जळून जाईल, वाईट दिवस जळून जातील, दुःख, कर्ज, गरिबी सर्व जळून जाईल. बाळांनो, देवाचा चमत्कार घडण्यासाठी फक्त काही क्षण लागतील, परंतु तो चमत्कार घडवून आणण्यासाठी आपले अहोरात्र केलेले प्रयत्नच कामी येतील. म्हणून कुठलीही गोष्ट लगेच घडत नाही, त्यासाठी आपल्याला त्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे लागतात. परमेश्वराची प्रार्थना कधीच सोडू नका. तुम्हाला हे सर्व ज्ञान फक्त देवाकडूनच मिळते. तुम्हाला हे सर्व सांगणारे या जगात देव सोडून दुसरे कोणीच नाही. म्हणून निस्वार्थपणे डोळे झाकून देवावर प्रेम करायला शिका. कधीच तुमच्या अपेक्षा तुटणार नाहीत, अपेक्षेचा भंग होणार नाही. ज्या काळात तुम्हाला खूप त्रास झाला त्या काळात तो त्रास फक्त तुमच्या देवाने कमी केला आहे. तुमचे अजूनही दिवस वाईट असते, परंतु परमेश्वरामुळे तुम्हाला काहीतरी सकारात्मक मिळाले आहे हे कधीच विसरू नका. चांगल्या गोष्टी शोधायला शिका. तुम्ही फक्त वाईट गोष्टी बघत आहात, परंतु चांगल्या गोष्टी कोणीच बघत नाही. जीवनात जे चांगलं आहे ते एकदा विचार करून बघा की देवाने आपल्या आयुष्यात काय काय चांगले केले आहे. जे वाईट होतं ते देखील तुमच्यासाठी काहीतरी चांगल्या निर्णयासाठीच होत असतं, परंतु तेही आपल्याला समजत नाही. एखादी वाईट गोष्ट जर तुमच्या जीवनात झाली ना, तर त्यामागे काहीतरी चांगले हेतू असतील हे तुम्ही कधीच समजून घेणार नाही. म्हणून बाळांनो, ज्ञानियांसाठी आवश्यक आहे की देवाचे निर्णय समजून घ्यावेत. देव काय करतात, कशा प्रकारे निर्णय घेतात हे तुम्हाला समजायला हवं. हे सर्व समजण्यासाठी चांगल्या ज्ञानाची गरज आहे. भगवंत तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात. भगवंत तुमच्यासाठी नेहमी उपस्थित असतात, तुमच्या मदतीसाठी तत्पर असतात. देवाने पाठवलेले त्यांचे देवासारखी माणसे आपल्याला नेहमीच सोबत असतात, म्हणून त्यांना ओळखायला शिका. देवाने पाठवलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. जे आपल्यावर प्रेम करतात, आपली नेहमी मदत करतात, आपल्या वाईट काळात नेहमी साथ देतात, ती देवानेच पाठवलेली माणसे असतात. म्हणून अशा व्यक्तींना कधीच दुखावू नका किंवा त्यांना आपल्या आयुष्यातून लांब करू नका. जे होईल ते सर्व काही तुमच्या चांगल्यासाठीच होईल. देव आपल्याला प्रत्येक गोष्ट देतात, परंतु ते देत असताना त्याची किंमतही आपल्याला समजावून सांगतात. त्यामुळेच आपल्याला जर एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यासाठी देव अतोनात प्रयत्न करून घेत असतात. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची किंमत कळावी म्हणून महाराज हे सर्व काही करत असतात. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची जे जे सेवा करतात त्यांनाही अनुभव आलेच असतील. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त होते तेव्हा त्याची किंमत आपल्याला कळत नाही, म्हणून त्या गोष्टीची योग्य किंमत कळावी म्हणून स्वामी समर्थ महाराज हे सर्व घडवत असतात. बाळांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण दडलेलं असतं, म्हणून प्रत्येक गोष्टीमागे मेहनतीचे कारण दडलेले आहे. मेहनत करून एखादी गोष्ट प्राप्त केली तर त्याची किंमत आपल्याला आयुष्यभर राहते आणि आपण त्याच्यावर प्रेम करत असतो. आपल्याला सहजपणे प्राप्त होणार नाही तर देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्न आणि मेहनत करावीच लागेल, याचा भगवंतावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही ते आत्ताच हा संदेश सोडून गेले तरी चालेल. जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यामुळे आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा.
बाळांनो, जी मनात तुमच्या खदखद असेल किंवा काही शंका असेल आणि शंका असेल तर ती लगेच भगवंताला सांगून टाका. भगवंत कुठल्याही रूपात तुम्हाला त्या गोष्टीचे उत्तर नक्कीच देतील. जीवनात प्रत्येक गोष्ट शक्य आहे असं नाही, तर प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करू शकतो, त्याची किंमत कळते तेच खरे स्वामी भक्त आहेत. आणि ज्यांना याची किंमत नाही समजली ते कधी स्वामींचे भक्त होऊ शकत नाहीत. बाळांनो, जे करायचंय ते मनापासून करा. जे बोलायचंय ते रोखठोक तोंडावर बोला, मागे पुढे करू नका. कारण ज्या वेळेस आपल्याला मागे पुढे बोलण्याची सवय लागते तेव्हा आपण जीवनात कधीच पुढे जाऊ शकत नाही. पुढे जायचं असेल तर रोखठोक तोंडावर बोला. जे खरं आहे ते खरं आहे आणि जे खोटं आहे ते खोटं आहे हे स्वीकारा. खोटं बनण्याचा प्रयत्न करू नका किंवा खोट्याला खरं बनवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावेळेस त्याची शिक्षा आपल्याला लगेच नाही, परंतु काही कालखंडानंतर नक्कीच मिळत असते. तुझ्या कालखंडात आपल्याला स्वामींचे दर्शन घडेल, तो कालखंड आपल्यासाठी अमृतमय असेल. बाळांनो, प्रत्येकाला मोठे होण्यासाठी कष्ट करावेच लागतात. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट करावेच लागतात. कोणीही आज कष्ट केले आणि उद्या सक्सेसफुल झाले असे होत नाही, तर त्यासाठी कित्येक वर्ष त्याला अभ्यास, जिद्द, मेहनत आणि चिकाटीने प्रयत्न करावे लागतात. जगात कोणीच कोणाचं नाही, परंतु भगवंत सर्वांचे आहेत. अशा या भगवंताला वंदन करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.